हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आहे सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा विषय आहे की आजकालच्या काळामध्ये मुलींचे घरं तुटण्याचं कारण काय आहे. तर अगोदरच्या काळामध्ये कुठं एवढे तुटत होते, तर मुली छान कितीही त्रास असला तरी सुखी संसार जगत होत्या आणि त्यांच्यामध्ये एवढी म्हणजे हे होती, शक्ती होती की त्या जे पण समोर परिस्थिती असेल त्याला मात करून त्या आपला सुखी संसार जगायच्या. तर आजकालच्या काळामध्ये काय झालेलं आहे की हा जो हुंडा पद्धत जी आहे तर ही हुंडा पद्धत खूप निघालेली आहे. तर त्याचे दोन कारणं आहेत बघा. अगोदरच्या काळामध्ये मुलीला फक्त तिचं घरदार, तिच्या घरच्या सासरच्यांचे जे विचार आहेत ते पाहून दिल्या जायचं. तर श्रीमंती बघत नव्हते अगोदरच्या काळात, तर तिच्या घरच्यांचे विचार बघून तिला दिल्या जायचं की बा खूप चांगले विचार आहेत त्या लोकांचे, खूप चांगले म्हणजे माणुसकी आहे यांना, माणुसकी बघून त्या काळामध्ये मुलीला द्यायचे. आणि आजकालच्या काळामध्ये काय तर श्रीमंती, पैसा, धन दौलत हे बघून दिल्या जाते. त्यामुळे आजकालच्या काळामध्ये जास्त म्हणजे संसार तुटण्याचं कारण हेच आहे, पैसा. आणि अगोदरच्या काळात संसार जे जुटण्याचं कारण होतं ते होतं फक्त माणुसकी. कारण आजकालच्या सारखंच पहिल्या काळातसुद्धा त्रास व्हायचा मुलींना, पण तो त्या मुली सहन करायच्या आणि त्यांना जे सहन करण्याची ताकद होती त्या मुलीची आई द्यायची. तर त्या मुलीची आई म्हणजे पहिल्या काळातसुद्धा त्रास व्हायचाच मुलींना आणि सासरी स म्हणजे माहेरी सांगतच होत्या मुली, आईला सांगतच होत्या. पण म आई एक खूप चांगला सल्ला द्यायची मुलीला की बाई तुझं ते सासर आहे त्यालाच तू माहेर म्हणून स्वीकारायचं आणि माहेर म्हणूनच त्या घरी राहायचं. कारण प्रत्येक म्हणजे गोष्ट आपण आईसोबत शेअर करतो, तर ही आईच आपली ही गुरुकिल्ली असते की आपण तिच्याकडूनच सर्व काही शिकत असतो. आणि पहिल्याच्या काळामध्ये त्यामुळं मुलगी ही सर्व सहन करायची आणि आपला जो संसार आहे तो एकदम सुरळीत चालवायची. आणि आजच्या काळात असं झालेलं आहे की हुंडा पद्धत आहे, ही हुंडा एकदम लाखावर गेलेली आहे. तर त्याच्यामुळे मुलीच्या आईवडिलांना काय वाटते की आम्ही तर एवढा हुंडा दिलेला आहे आणि जे मुलीचा जो सौदा, मी तर म्हणेन हुंडा म्हणजे सौदाच आहे की मुलीला श्रीमंत घर बघून देतात मग आईवडील, तर तो मुलीचा हा सौदाच केलेला असतो. आणि जेवढं श्रीमंत घर असेल तेवढं तिला त्रास पण भरपूर असतो. तर मुलीचे आईवडील काय करतात की पण पैसा भरपूर देतात, हुंडा म्हणजे हुंडा भरपूर देतात, तिला सर्व गोष्टींची कमी पडणार नाही असं बघून देतात. पण शेवटी काय होते, त्यांना इकडच्यांना पण गुरूर असतो की आम माहेरच्यांना पण गुरूर असतो की आम्ही हुंडा दिलेला आहे, आणि सासरच्यांना पण गुरूर असतो की आमच्याकडे खूप सारी प्रॉपर्टी आहे. त्याच्यामुळे काय होते, मुलीला थोडासा जरी त्रास झाला की मुलगी आईवडिलांना सांगते आणि आईवडील असं म्हणजे हे करायला तयार नसते, मानून घ्यायला तयार नसते की बा होत असते कमी जास्त संसारामध्ये. लगेच मुलीचे आईवडील आई मुलीचे आईवडील आई म्हणते की का बरं आम्ही सहन करायचं, आम्ही तर एवढा हुंडा दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या मुलीलासुद्धा पॉवर येते. मुलीला वाटते की मी का सहन करायचं, कारण माझ्या आईवडिलांनी एवढं दिलेलं आहे. तर अगोदरच्या काळामध्ये असंच आई समजून सांगायची मुलीला की बाई तुझं तेच सासर आणि तुझं तेच माहेर. तर आजच्या काळात तेच होत नाही. त्यामुळे संसार जे तुटत आहेत तर ते त्याचं कारण एकच आहे की पैसा. तर मी तर म्हणते पैसा हा हुंडाबंदी म्हणजे हुंडाबळी जे जाण्याची कारणं आहेत तर तो पैसाच आहे. त्यामुळे हुंडा घेणेसुद्धा कायद्याने गुन्हा आहे आणि हुंडा देणेसुद्धा कायद्या कायद्याने गुन्हा आहे. तर माझ्या परिवारामध्ये कोणीही हुंडा घेतलेला नाहीत आणि छान सर्व गव्हर्मेंट सर्वंट आहेत, पण कोणीही एक रुपयासुद्धा हुंडा घेतलेला नाही. त्यामुळे मी सर्वांना एकच सांगेल की हुंडा घेऊ नका आणि देऊसुद्धा नका. आणि जी परक्याच्या घरातून जी मुलगी आलेली असते तिला आपल्या मुलीसारखंच वागवा आणि तिनेच त्या मुलीनीसुद्धा आपण आपल्या आईवडिलांना जसं वागतो तसंच सासू सासऱ्यांनासुद्धा वागवा, तर तो तो संसार सुखाने चालतो आणि जो आपण म्हणजे संसारात जो आनंद घेऊ शकतो तो परिपूर्ण घेऊ शकतो. तर सुखाची गुरुकिल्ली हीच आहे की एकमेकांना समजून घेणं, तरच संसार यशस्वी होतो, नाहीतर तो संसार शेवटाला जात नाही. त्यामुळे मी सर्व ताईंना दादांना एकच विनंती करेन की आपला जो संसार आहे की तो आपण कसा जगायचा हे फक्त आपल्यावरच अवलंबून आहे. म्हणून प्रत्येकाने प्रत्येक क्षण हा सुखाने जगा, आनंदाने जगा, कारण पुनर्जन्म नाही आहे. तर मी माझे दोन शब्द तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटद्वारे कळवा.